मागील पार्टमध्ये आपण 1 ते 80 शब्दांचा उच्चार आणि अर्थ शिकवला होता आणि आता आपण 81 ते 160 म्हणजे 81 ते 160पर्यंत शब्द आणि उच्चार आणि त्याचा अर्थ घेणार आहोत. तर 81 पहिलं आहे beside, B E S I D E, beside. Beside म्हणजे जवळ, बाजूला. पुढचं आहे आता बिसाइड्स, फक्त एस लावलेला आहे. B E S I D E S, besides, जोडीला, शिवाय. 83 O F, of. Of म्हणजे चा, ची, चे. For, F O R, for. For म्हणजे च्यासाठी. U P, up. U P, up. Up म्हणजे वर. Down, D O W N, down. Down म्हणजे खाली. 87 about, A B O U T, about. About म्हणजे च्याबद्दल. No, N O, no. No म्हणजे नाही. Not, N O T, not. Not म्हणजे पण नाही. Never, N E V E R, never. Never म्हणजे काय? कधीही नाही. Below, B E L O W, below. Below म्हणजे खाली. बिलो म्हणजे खाली.
By, B Y, by. By म्हणजे च्याद्वारे, च्याद्वारे. आता पुढं आहे 93, 93. Often, O F T E N, often. Often म्हणजे वारंवार. ऑफ्टन झाला. आता ऑदर, 94वा. Other, O T H E R, other. Other म्हणजे काय? याशिवाय दुसरा. अदर, याशिवाय दुसरा. आता another, A N O T H E R, another. Another म्हणजे अन्य. Yes, Y E S, yes म्हणजे हो, होय. येस म्हणजे हो. Always, A L W A Y S, always. Always म्हणजे नेहमी. 98, all, A double L, A double L, all म्हणजे सर्व. 99 वा बघा. T double O, T double O, too. Too म्हणजे सुद्धा. टू म्हणजे सुद्धा. आता 100पासून 120पर्यंत फक्त आपल्याला उच्चार शिकायचे आहे, अर्थ न त्याचा उच्चार बघा. पहिला आहे 100 व 100वा बघा. ए एन, ए नंतर N, A N N. The, T H E, the. A M, am. I S, is. A R E, are. W A S, was. W E R E, were. Have, H A V E, have. Has, H A S, has.
पुढं HAD, had. पुढं बघा, SHALL, shall, shall. नंतर आहे will, WILL, will. नंतर आहे be, BE, be. Been, BEEN, been. Do, DO, do. Does, DOES, does. नंतर आहे did, DID, did. Could, COULD, could. नंतर आहे would, WOULD, would. नंतर आहे should, SHOULD, should. अशा पद्धतीचं वर अजून आहे 121, can, CAN, can. May, MAY, may. MIGHT, might. Must, MUST, must. आता 125, 125पासून 160 आपण पुन्हा अर्थ घेणार आहोत. Some, SOME, some. Some म्हणजे काही. To listen, TOLISTEN, to listen. Listen म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे. People, PEOPLE, people. People म्हणजे लोक. Out, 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 out. Out म्हणजे बाहेर. 129 बघा, many, MANY, many. Many, many म्हणजे खूप, पुष्कळ. Again, AGAIN, again. Again म्हणजे पुन्हा. आता अल्सो, 131मध्ये also, ALSO, also. Also म्हणजे सुद्धा. 132 बघा, Only, ONLY, only म्हणजे फक्त, केवळ. ONLY, only म्हणजे फक्त, केवळ. पुढचं आहे to say, TO SAY, to say. To say म्हणजे बोलणे, सांगणे, म्हणणे. बोलणे, सांगणे, म्हणणे. 134, ऑलमोस्ट. ऑलमोस्टमध्ये मध्ये बघा, ALMOST, almost. Almost म्हणजे जवळजवळ, बहुतेक. 135 बघा, to get, TOGET, to get. To get म्हणजे मिळवणे. To make, TO MAKE, to make. To make म्हणजे बनवणे. To like, TO LIKE, to like. To like म्हणजे आवडणे. Time, TIME, time. Time म्हणजे वेळ. जस्ट, JUST, just, फक्त. 140, to know, TOKNO, know. To know, माहीत असणे. To take, TO TAKE, to take. To take म्हणजे घेणे. गुड, 142 बघा, good, GOOD, good. Good म्हणजे छान. To look, TO LOOK, to look म्हणजे पाहणे. To come, TO COME, to come म्हणजे येणे. टू थिंक, टू थिंक म्हणजे TO THINK, to think. To think म्हणजे विचार करणे. आता पुढं आहे 146, to read, TO READ, to read. To read म्हणजे वाचणे. To use, TO USE, to use म्हणजे उपयोग करणे, वापरणे. पुढे आहे to tell, TO TELL, to tell म्हणजे सांगणे. To see, TO SEE, to see म्हणजे पाहणे.
Way, WAY, way म्हणजे मार्ग. Even, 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 even म्हणजे सुद्धा, नियमित. न्यू, NEW, new म्हणजे नवीन. To want, TOWANT, to want म्हणजे हवे असणे. ॲनी, ANY, any म्हणजे कोणतेही. More, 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 more म्हणजे च्यापेक्षा जास्त. मोस्ट, मोस्ट म्हणजे MOST, most म्हणजे सर्वात जास्त. To find, TOFIND, to find, to find म्हणजे शोधणे. To go, TOGO, to go, to go म्हणजे जाणे. Please, PLEASE, please म्हणजे कृपा, कृपा करून. आता शेवटचं आहे 160. Very, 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 very म्हणजे खूप, फार. अशा पद्धतीने आपले हे शब्द इथं झालेले आहे. पुन्हा आपण घेऊन बघूया शब्द. बिसाईड बाजूला, बिसाइड्स शिवाय, ऑफ चा चीचे, फॉर च्यासाठी, अप वर, डाऊन खाली, अबाउट च्याबद्दल, नो नाही, नॉट नाही, नेवर कधीही नाही, बिलो खाली, बाय च्याद्वारे, ऑफ्टन वारंवार, अदर याशिवाय दुसरा, अनदर अन्य, यस हो, ऑलवेज नेहमी, ऑल सर्व, टू सुद्धा, a, an, the, am, is, are, was, were, have, has, had, shall, will, be, been, do, does, did, could, would, should.
Can, may, might, must. आता 125पासून सम, काही, कोणी. टू लिसन, लक्षपूर्वक ऐकणे. पीपल, लोक. आउट, बाहेर. मॅनी, खूप, पुष्कळ. अगेन, पुन्हा. अल्सो, सुद्धा. ऑनली, फक्त, केवळ. टू से, बोलणे, सांगणे. ऑलमोस्ट, जवळजवळ, बहुतेक. टू गेट, मिळवणे. टू मेक, बनवणे. टू लाईक, आवडणे. टाईम, वेळ. जस्ट, फक्त. टू नो, माहीत असणे. टू टेक, घेणे. गुड, छान. टू लुक, पाहणे. टू कम, येणे. टू थिंक, विचार करणे. 146 बघा. टू रीड, वाचणे. टू यूज, उपयोग करणे, वापरणे. टू टेल, सांगणे. टू सी, पाहणे. वे, मार्ग. इवन, सुद्धा, नियमित. न्यू, नवीन. टू वॉन्ट, हवे असणे. ॲनी, कोणतेही. मोर, च्यापेक्षा जास्त. मस्ट, सर्वात जास्त. टू फाइंड, शोधणे. टू गो, जाणे. प्लीज, कृपया. आणि शेवटचं आहे 160, व्हेरी, खूप, अतिशय. हे पार्ट 5मधून, पार्ट 1 ते 5 पार्टमध्ये 160 शब्द इथं दिलेला आहे. इंग्रजीचे शब्द, उच्चार आणि अर्थ आहे. हे जर तुम्ही पाठ केले तर तुम्हाला इंग्रजी वाचनामध्ये, इंग्रजी समजण्यामध्ये जे सतत येणारे जे शब्द आहेत त्यांचा आपण सराव जर केला तर जास्तीत जास्त प्रमाणात तुम्हाला इंग्रजी वाचता आणि बोलता आणि समजेल. जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much.